आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
पाटकुल येथील गणेश रामकृष्ण मुसमुसे, वय वर्ष 38, हे दिनांक 13/9/2024 रोजी रात्री 9च्या सुमारास काहीही न बोलता घरातून निघून गेल्याची तक्रार पत्नी सौ प्रियांका गणेश मुसमुसे यांनी मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये दिली होती. पाटकुलमधील आसपासच्या सर्वत्र परिसरात त्यांचा शोध घेण्यात आला. मात्र गेले 8 दिवस झाले हा शोध सुरूच होता. त्यानंतर आज दिनांक 21/9/2024 रोजी त्यांचा मृतदेह पाटकुल व सारोळेच्या माळावर अवताडे कन्स्ट्रक्शनच्या जवळ असणाऱ्या बोगद्यामध्ये त्यांचा मृतदेह आढळून आला. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी व वडील असा परिवार आहे. पुढील तपास सुरू आहे.
माझं नाव रामकृष्ण हरिबा मुस्लिम.
ते मुलगा होता का तुमचा? कधी गेला होता तो घर सोड?
11 वाजता गेला शुक्रवारी, 10:45 11 दरम्यान शुक्रवारी.
शुक्रवारी.
ह्याच्या पूर्वीचा म्हणजे अंकोली बाजार करून आलता. शुक्रवारी पैसे मालकीने दिले, मोबाईल ठेवला, जेवण केली सगळं 9 वाजता. मग हे इकडे TV वगैरे बसली बायको, इकडे निघून आला.
किती गेल्या आठवड्यात गेला होता काय?
गेल्या तो शुक्रवारी.
मग 8 दिवसात तुम्ही काय कंप्लेंट दिली ती का?
कंप्लेंट दिली शुक्रवारी 6ला दिली आम्ही कंप्लेंट.
कंप्लेंट दिली?
हां, दिली कंपोज. हे काय पोलीस हे झाली.
मग कसं कसं कळलंय असं?
हे शंकरनं सांगितलं की कुठे आणि बैला तिथं माणूस पाहतो. ह्यांनी सांगितलं आमच्या भावाला बहान मला म्हणणार.
तुम्हाला काय माहिती नव्हतं म्हणजे काय कुठे गेलाय ते?
काय माहीत होती की माहीत होती, पण चौकशी होती ना आमची चौकशी. साहेबाला जाऊन चौकशी करायला आलो, त्यांचं फोटो सगळं नेलं, नाव हे सगळं दिलं, उंची हे सगळं घेऊन गेली त्यांची.
हां. किती वय होतं?
40 40 दिली. कुटुंबात ती चौघात दोन लेकर, एक मुलगी एक मुलगा आणि नवरा आणि बायको.
हां हां.
आमच्या आम्ही इथं बाजूला खाली होतो. 4-5 वर्ष आमच्या इथे वेगळा, आमच्या वेगळा.
हां.